श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे अमावस्या. तर अमावस्या प्रारंभ जो आहे तर तो सात मे म्हणजे मंगळवारी आजच सुरू होणार आहे. आज अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी ही अमावस्या सुरू होणार आहे. त्याचबरोबर याची समाप्ती जी आहे तर ती उद्या सकाळी सा आठ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर आज सकाळी अमावस्या सुरू झाली असली तरीसुद्धा ही अमावस्या ही उद्या साजरी केली जाणार आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये उदयतिथीनुसार तिथी ही साजरी केली जाते. त्यामुळे आपल्याला अमावस्याचा जे काही उपाय करायचे आहे, सेवा करायची आहे किंवा व्रत करायचं आहे तर ते तुम्हाला उद्याच करायचं आहे. तर पहा, अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे त्या महिन्यानुसार त्या तिथीनुसार वेगवेगळं असतं. त्यामुळे चैत्र महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. त्यामुळे या महिन्यामध्ये येणारी जी अमावस्या आहे तर हिचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. त्यामुळे या महि अमावस्येला दर्श अमावस्या, भुताडी अमावस्या असंही म्हटलं जातं. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा अर्चा करत असतो आणि त्याचबरोबर आपल्या पितरांची देखील आपण पूजा करत असतो. अमावस्या तिथीला स्नान करण्याला, दान करण्याला खूप विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे या दिवशी आपल्याला जर जमलंच तर पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करायचं आहे. ते जर शक्य नसेल तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून तुम्ही आंघोळही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी दान हे आपल्याला आवर्जून करायचं आहे. हे दान तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार करायचं आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार जेवढं जमेल तेवढं तुम्हाला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळं आपले पित्र जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देतात. त्याचबरोबर या दिवशी पूजा केल्या जातात, काही उपाय देखील या दिवशी केले जातात. तर आपल्याला अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुळशीला आपल्याला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण तुळशीला अर्पण केली तर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, आपल्याला वर्षभर आर्थिक भरभराट आपली होईल आणि त्याचबरोबर आपल्याला कशाचीही कमतरता देखील पडणार नाही, आपली भरभरून प्रगती देखील होईल. तर पहा, तुळशीला आपल्याला कोणती वस्तू अर्पण करायची आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अमावस्या हा दिवस बरेच जण वाईट समजतात, परंतु हा दिवस अतिशय चांगला दिवस आहे, कारण या दिवशी आपण माता लक्ष्मीचे पूजन करत असतो. दिवाळीच्या दिवशी देखील आपण माता लक्ष्मीचं पूजन करत असतो. तर हा दिवस वाईट कसा? तर वाईट करणाऱ्यांसाठी हा दिवस वाईट आहे, परंतु चांगलं करणाऱ्यांसाठी हा दिवस चांगला आहे. आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या घराची प्रगती करण्यासाठी हा आपल्याला महिन्यातून एक दिवस मिळतो, त्याचा आपण फायदा घ्यायचा आहे. तर पहा, आपण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि तुळशी मातेला लक्ष्मीचंच प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये नियमितपणे तुळशीची पूजा केली जाते त्या घरावरती कधीही वाईट संकट हे येत नाही. त्या घरामधील व्यक्तींची प्रगती होते आणि त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होते. त्या घरामध्ये कधीही पैशांच्या अडचणी देखील येत नाही. त्यामुळे आपल्याला तुळशीला नियमितपणे जल अर्पण करायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर एक दिवासुद्धा आपल्याला तुळशीला लावायचा आहे. तर पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरामध्ये जी पैशांच्या अडचणी आहेत, आर्थिक समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी, आपल्या घरावरती कधीही वाईट संकट अडचणी ह्या येऊ नये, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण व्हावी, ती टिकून राहावी आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करावी, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी लवकर उठायचं आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नानाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान हे करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुळशी मातेला आपल्याला जेव्हा आपण जल अर्पण करतो तर त्या त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध आपल्याला टाकायचं आहे. जर आपल्याकडे गंगाजल असेल तर ते गंगाजल चम्मचभर त्यामध्ये टाकायचं आहे आणि हे असं जल जे आहे तर ते आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. हे जल तुम्ही तुळशीला अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर पहा, सकाळीच तुम्हाला हळद, कुंकू आणि तूप हे मिक्स करून तुळशीपाशी पाच स्वस्तिक काढायचे आहेत. त्या स्वस्तिकला हळद कुंकू लावायचा आहे आणि तुळशी मातेला आपल्याला तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. त्यानंतर पहा, संध्याकाळच्या वेळी जेव्हा दिवे लागण्याची वेळ आहे, लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ आहे, तर त्या वेळेमध्ये अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच दिवे लागणार आहेत. तर ते दिवे तुम्ही कणकेचे बनवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला कणकेचे दिवे करणं शक्य असेल तर तुम्ही पाच कणकेचे दिवे तयार करून घ्या. नसेल तर तुम्हाला मातीचे तुम्ही दि पाच दिवे घेऊ शकता किंवा इतर कोणत्याही धातूचे पाच दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर या दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि जर तूप तुमच्याकडे नसेल तर ते जे कोणतं तेल असेल ते घालायचं आहे आणि चिमूटभर हळद आपल्याला त्या तेलामध्ये टाकायची आहे. दोन वातींची एक वात करून ह्या प्रत्येक दिव्यांमध्ये आपल्याला घालायचे आहे. लांब कापसाची वात आपल्याला घालायची आहे. तर हे दिवे आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचे आहे. पहा, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप लावायचा आहे. नंतर तुम्हाला देवघरापाशी बसून हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. दिवे देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. या दिव्यांना तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. त्या दिव्यांमध्ये प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. त्याचबरोबर जर शक्य झालं तर फुलांच्या पाकळ्या देखील तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने दिवे तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर त्यातला एक दिवा उचलायचा आहे, तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर यातले दोन दिवे उचलायचे आहेत आणि ते दोन दिवे तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे म्हणजे ज्या दरवाजातून तुम्ही घराच्या आतमध्ये प्रवेश करता त्या ठिकाणी तुम्हाला हे उंबरठ्याच्या बाहेर हे दिवे दोन लावायचे आहेत. यानंतर एक दिवा जो आहे तर तो तुम्हाला तुळशी मातेसमोर लावायचा आहे. त्यानंतर जो एक दिवा उरेल तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि त्याचबरोबर कुबेर देवांची देखील उत्तर दिशा ही मानली जाते. जर तुम्ही हा दिवा उत्तर दिशेला जर लावला तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याचबरोबर जे दोन दिवे आहेत ते आपण दरवाजामध्ये लावलेले आहेत, यामुळे आपल्या घरावरती माता लक्ष्मी प्रसन्न होते. तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत असते आणि ती लक्ष्मीची कृपा आपल्यावरती सदैव राहते, आपल्या घरामध्ये ती स्थिर राहते. त्याचबरोबर तुळशीपाशी हा दिवा लावल्याने तुळशी मातेला देखील लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे बघा आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येतो, म्हणजे चहूबाजूने लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. अशा पद्धतीने चहूबाजूने आपल्याकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहते. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी असा हा एक उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय करून पहा, यामुळे तुमच्या घरामध्ये नक्की लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि स्थिर स्वरूपात राहील. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.